we आदमी पक्षाचे खोपोली शहराध्यक्ष शिवा शिवचरण यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसह अजित पवार पक्षात प्रवेश गावची खबर न्यूजने या पक्षप्रवेश सोहळ्याचा घेतलेला हा वृत्तांत आम आदमी पक्षाचे खोपोली अध्यक्ष शिवा शिवचरण यांनी सुधाकर घारे यांच्या नेतृत्वावर विश्वास टाकत असंख्य कार्यकर्ते महिलांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षात रविवार दिनांक चार ऑगस्ट रोजी पक्ष प्रवेश केला आहे या दरम्यान शिवा शिवचरण यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माथाडी संघटना अध्यक्ष नियुक्त करण्यात आली आहे आम आदमी पक्षात अनेक वर्षात संघटना बांधणीसाठी मेहनत घेणारे खोपोली अध्यक्ष शिवा शिवचरण यांच्या असंख्य कार्यकर्त्या आणि महिलांनी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते सुधाकर घारे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला आहे प्रसंगी प्रदेश सरचिटणीस भरत भगत जिल्हा उपाध्यक्ष एच आर पाटील खालापूर तालुकाध्यक्ष संतोष बैलमारे कार्याध्यक्ष भूषण पाटील ज्येष्ठ नेते बाबू पोटे महिला विधानसभा अध्यक्षा सुरक्षा खेडकर कर्जत महिला अध्यक्षा रंजना धुळे खोपोली शहर अध्यक्ष मने यादव हो। महिला शहर अध्यक्षा वैशाली जाधव हो। माजी उपनगराध्यक्षा रमेश जाधव हो। यांच्या सुधाकर घारे यांना विधानसभेच्या निवडणुकीत निवडून आणण्यासाठी सर्व कार्यकर्ते मेहनत घेऊ असा शब्द शिवा शिवचरण यांनी दिला आहे मी शिव शिवचरण आम आदमी पार्टीला रामण ठोकण्याचं एकमेक कारण म्हणजे ज्या प्रकारे सुधाकर मानसशी सुधाकर भाऊघारे यांचं कर्जत मतदारसंघामध्ये जो, जो दबदबा आणि त्यांचं मेन म्हणजे मुख्य म्हणजे धोरण म्हणजे चालू आहे जी बेरोजगारी औद्योग औद्योगिक क्षेत्रामध्ये रोज रोजगार तरुणांना रोजगार मिळणे आणि हॉस्पिटल सुविधा आणि जी तरुणांमध्ये जी बेरोजगारी जी तरुणांमध्ये जी त्यांची तळमळ आहे ती आम्ही बघता त्याबद्दल आम्ही श्री सुधाकर भाऊ घारे यांना समर्थन देण्याचं निश्चय केलं म्हणून आम्ही आम आदमी पार्टीतले सर्व जे माझे मी असेल किंवा माझे सहकारी असतील आम्ही सर्वांनी श्री सुधाकर भाऊ घारे यांना समर्थ देण्याचं समर्थन देण्याचं निश्चय केला आणि त्यामागे जर सांगाल जर आम आदमी पार्टी सोडण्याचं कारण का असेल तर आम आदमी पार्टी जर सोडण्याचं कारण एक मी सांगाल तर आम आदमी पार्टीला जे प्रामुख्याने रायगड जिल्ह्यामध्ये जे प्रामुख्याने जे नेते पाहिजे होते ते न नाही आहेत आणि आम आदमी पार्टीचे जे नेते आहेत ते आपापसात भांडण्या भांडण करण्यामध्ये व्यस्त आहेत त्यामुळे मी मी असेल माझे सहकारी असतील त्यांना आम्हाला पुढे काम करण्याची चालना मिळत नाही आम्हामध्ये आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष जे आहेत ते स्वतः मी आणि मीच त्याच्या पलीकडे त्यांचं काही चालतच नव्हतं त्याच्यामुळे कुठेतरी आम्ही कंटाळून आणि आम्हाला असं एक नेतृ नेतृत्व हवं होतं जे आमचे कर्जतलापूर मतदारसंघातील तरुण असतील बेरोजगार असतील महिला असतील यांना कुठेतरी एक चालना मिळावी यांना कुठेतरी एक प्राधान्य मिळावं यासाठी आम्हाला एक सक्षम प्रा सक्षम उमेदवार बघणं बघ गरजेचं होतं तर त्या प्राधान्याने त्या गरजेने आम्हाला सुधाकर भाऊ घारेसारखे असे एक व्यक्तिमत्व मिळाले का ज्यांच्या माध्यमातून आपण कर्जत खालापूर मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेला न्याय देऊ शकतो आणि कर्जत खालापूर मतदारसंघ हा सुजलाम सुजलाम बनू शकतो त्यामुळे आम्ही आज सगळे कर्जत खालापूर मतदारसंघातील सर्व माझे आम आदमी पार्टीचे सहकार्य असतील आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश झाले आहे तर त्यासोबत आमचे स्वप्नील पालकर साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली सुधाकर भाऊ यांच्या खाली बंधू असतील आमचे आमचे संजीव भाऊ असतील यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे धन्यवाद